कन्नड तालुक्यातील आडगाव येथील आध्यात्मिक कुटुंबातील युवा तरुण मनोज एकनाथ शिंदे यांनी तब्बल चार हजार किलोमीटर पदयात्रा केली. आज ते गावी परतले असता गावकरी आणि ग्रामपंचायतच्या वतीने त्यांची गावातून भव्य हरिनामाच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. शिंदे यांनी चार फेब्रुवारी रोजी आडगाव येथून पदयात्रा सुरू केली होती. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, उत्तराखंड, उत्तर प्रदेश अशा चार महिने पायी पदयात्रा करत तीर्थक्षेत्र घृष्णेश्वर, ओंकारेश्वर, उज्जैन, मथुरा, गोवर्धनगिरी, गोकुळ, वृंदावन, बरसाना, हरिद्वार, ऋषिकेश, गुप्तकाशी, सोनप्रयाग, केदारनाथ, बद्रीनाथ, तुरुंगनाथ, अयोध्या, काशी इतर तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेतले. तसेच पवित्र नदी गंगा, यमुना, सरस्वती, अलकनंदा, शरयू, शिप्रा, नर्मदा, तापी या नद्यांचे पवित्र पाणी या युवकाने आपल्या गावी आणले. आजच्या युवा तरुणांना आदर्श वाटेल अशी श्रद्धा आणि भक्तीचे आदर्श निर्माण केल्याबद्दल गावकरी आणि ग्रामपंचायतच्या वतीने त्यांची गावातून भव्य हरिनामाच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावकऱ्यांनी त्यांचा सन्मान सत्कार केला. महिलांनी त्यांची ठिकठिकाणी पूजा केली आणि कौतुक देखील केले. माता भगिनीचे आशीर्वाद घेतले आणि प्रसाद दिला. यानंतर मनोज शिंदे यांनी गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पवित्र आठ नद्यांच्या पाण्याने जलाभिषेक करून गावातील जागृत दक्षिणमुखी हनुमान मंदिर, महाकालेश्वर मंदिर येथे देखील पूजन करीत जलाभिषेक केला आणि दर्शन घेतले. यावर्षी आमच्या पूर्ण परिसरामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडू दे आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होऊ दे अशी मागणी या पदयात्रेदरम्यान शिंदे यांनी केली असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी ग्रामस्थ, गाव पदाधिकारी, महिला भगिनी, मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
आज या गावचा सुपुत्र मनोज एकनाथ शिंदे यांनी तरुणपणामध्येच जी एक चारीधामची जी यात्रा असते हिंदू समाजामध्ये, त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, ती यात्रा या युवकाने पूर्ण केलेली आहे. हा युवक या गावाचाच नव्हे तर गाव परिसरातील एवढ्या तरुणपणामध्ये ही यात्रा पूर्ण करणारा हा पहिलाच तरुण युवक म्हणून त्याची ओळख आहे. आणि त्यातून निश्चितच आम्ही प्रेरणा घेऊ आणि त्याच्या जे काही वाटचाल त्यांनी केलेली आहे किंवा या गावामध्ये आपली ओळख निर्माण केलेली आहे, त्या ओळखीमागे आम्ही निश्चितच त्याच्या पाठीशी उभं राहून त्यांनी जो एक प्रयत्न केला होता आणि तो प्रयत्न सफल झालेला आहे, तर मी त्याच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय श्री महाकाल. मी मनोज एकनाथ शिंदे, मी राहणार आडगाव भोसले, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी चार फेब्रुवारीला आडगावमधनं प्रस्थान केलं होतं. पाच तारखेला मी माझी यात्रा चालू केली होती. घृष्णेश्वर, ओंकारेश्वर, उज्जैन, मथुरा, हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ, अयोध्या, काशी हा ही माझी परिक्रमा होती. तर मग मी यात्रा आता करून चार महिने झाले मला. चार महिन्यानंतर मी माझ्या परत गावात आलो आहे. गावात आल्यानंतर मी माझ्या रस्त्याने जेवढ्या पण माझ्या गंगामय्या मला भेटल्या, त्या गंगामय्याचं मी जल घेऊन मी गावात आल्यानंतर आमच्या गावातलं जे जागृत देवस्थान आहे मारुती मंदिर आणि छत्रपतींचा जे सनातन धर्मरक्षक आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना पण मी जल चढवलं आहे आणि मारुतीला पण आणि इकडे प्रभू महाकालला पण मी इथं जागृत देवस्थान आहे तिन्ही पण यांना पण मी जल चढवलं आहे. आणि आता माझी यात्रा इथं संपन्न झाली, मी माझ्या गावामध्ये पोहोचलो आहे.